Like, yeah.
नमस्कार मंडळी, मी सुरेश निवळे तुमचं स्वागत करत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आता आहे वरचेवाडीला साक्षीच्या घरी. तर हे आहे साक्षीचं घर. ह्या इथे एक आहे ना पक्ष्याचं छोटं घरटं आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथे छोटंसं घरटं आहे, याच्यात पिल्लं पण आहेत. दिसतात का माहिती नाही, तुम्हाला दाखवतो. ही घराची मागची बाजू आहे. मागे थोडी छोटीशी बाग आहे. इथे आई आणि मोठी आई बसली आहे. ही बघा साक्षी. आम्ही दोघं चाललोय लांजाला आणि आईला आम्ही घरी सोडतो रिक्षाने. आता 10ची गाडी येईल आणि आता आम्ही चाललो आहे वरती गाडी पकडायला. ती आलेली आहे. चल चल चल
मग तिला सांगितलं गाडी आली म्हणून.
चला आता. तर आता आम्ही लांजाला बसने उतरलो, कारण लांजा डेपोचं काम चालू असल्यामुळे ना आम्ही हायवेलाच बस थांबतात, तिकडेच आम्ही उतरलो. आणि आता आपण चाललो आहे बाजारामध्ये सुकी मच्छी घ्यायला. हा आहे लांजा ST stand, त्याचं आता सध्या काम चालू आहे. त्यामुळे सगळ्या एसट्या बाहेर हायवेलाच लागतात. आणि आता आपण चाललो आहे खाली बाजारामध्ये. तर आपण आलो आहोत मच्छी मार्केट, सुका मार्केट, सुका मच्छी मार्केट.
तो खाली बोंबील.
कुठे घेणार आहेस?
पापटी कशी आहे? पापटी चांगली आहे.
नाही लेका, तेवढंच आहे. नाही नाही, कमी लावले, बरोबर लावले, कमी नाही. 5 तुकडे आहेत, 6 तुकडे. तुला पण तेवढंच आहे.
जरा बघू मला कशी पापलेट. 130. ही कशी?
अर्धा किलो द्या.
पाव.
कमी तर करायचंच आहे. <laughs> चांगला सुकलेला पाहिजे व्यवस्थित.
परत म्हणजे आम्ही इथंच, माझी आई इथंच घेते.
हो, या कॅमेऱ्यात तुम्ही दिसणार आहे, शूटिंगवर यूट्यूबवर दिसणार आहे तुम्ही.
हे बरं का, आधा किलो जवला है, आधा किलो और पाव
कोण वाला भाऊ? हे आहे ना 500.
हो,
किती?
500.
520.
हे बघा हे.
आम्ही आता सुकी मच्छी घेऊन झाले आहे, थोडं मार्केट फिरतोय. पानं घेऊया घरी. कशी घेणार आहे?
कसे आहेत डझन?
डझन नाही, डझन 50 रुपये डझन.
शेकडा.
50 रुपये, 60 रुपये, 70.
अर्धा घेऊ ना?
हां, अर्धा द्या.
नाही तर उंबर करा तिकडे.
<laughs>
आमचं तरी
मम्मी घरी आहे? पप्पा
पप्पा घरीच आहे, तिकडे घरात.
कधी जाणार आहे मुंबईला? नाही माहिती.
आता मार्केट फिरून झालं आहे सगळं, तर आता आम्ही चाललो आहे थोडा नाश्ता पेट पूजा करायला. त्यासाठी मिसळ मागवलेली आहे, मिसळ खायला या. लांजाची विजय हॉटेलची फेमस मिसळ. आम्ही छानपैकी नाश्ता केला आणि आता आम्ही चाललो आहे कुव्याला ST पकडायला. 12:30ची ST आहे आमची. त्यासाठी आता आम्ही चाललो आहे स्टँडवरती. स्टँड तर हा आहे लांजाचा टेम्पररी ST stand. सध्याचा ST stand आहे लांजा महाविद्यालयासमोर आहे हा.
नाही नाही.
हे आहे आमच्या गावातील श्रीकृष्ण देवाचे मंदिर, जांगल देवाचं मंदिर आहे.
पांडव कोसळला काय? आता काय करताय?
वरच्या वाडीतनं लांजाचं जाऊन आलो.
तसं आमची येणे घरी आमच्या ट्रॅक्टर रिपेअरिंगचं काम चालू आहे. काकी ते घरे काढते. हे टँक. चला, आपला भाऊ नंदकुमार आज सांगलीला परत चालला आहे.
ते वाईस उचलून पण
हा नंदकुमार आहे, हा परत सांगलीला चालला आहे आता. सगळी गावची मंडळी निरोप द्यायला आले आहेत.
नाही, ते उतरायचं आहे अवघड आहे ना, वाटत थांबल्यानंतर येतो या तुम्ही.
चला.
हा चला.
या, बाय.
काय म्हणलं?
लागला नाही, जोरात जोरात लागलाय.
भाऊ जोरात, भाऊ जोरात.
लावा ना, दरवाजा लावा ना.
Bye bye.
वहिनी, जावा नीट सांभाळून.
चला बाय बाय.
आयुष, बाय.
बाय. चला बाय बाय. तर आम्ही आता चाललोय क्रिकेट खेळायला.
आता मस्त व्हिडिओचा एक शॉट आला.
6. मॅच आता सुरू झालेली आहे. दुसरा बॉल चालू आहे. एक रन धावून काढलाय.
पुणे कट करशील ना?
हां, 2 रन धावून काढलेत. मस्त असा शॉट गेलेला आहे. 6. बोल्ड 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 गेलेला आहे. 3 ओव्हर 17 रन करायचे आहेत. 2 रन काढलेत. कॅच सोडलेली आहे आणि 4 की 6 गेलाय. बोल्ड गेलेला आहे, बोल्ड. सुंदर असा फटका मारलेला आहे आणि 4 रन गेले आहे. एक ओव्हर संपले, दुसरी ओव्हर चालू आहे. सुंदर असा परत फटका मारलेला आहे आणि सुंदर अशी कॅच घेतलेली आहे.
Dot ball. शेवटचा एक बॉल आणि 6 रन पाहिजे जिंकायला. सुंदर असा झेल घेतलेला आहे. अशा प्रकारे ए टीम जिंकलेली आहे.